मित्रांनो, अखेर महाराष्ट्रानं यंदाच्या हंगामातली कडाक्याची थंडी अनुभवली. महाराष्ट्राच्या अनेक भागात थंडीच्या लाटाही आल्या. 6 महिने वैताग आणलेल्या पावसानंतर छत्र्या आणि रेनकोट बाजूला ठेवून जॅकेट, स्वेटर, कानटोप्या आणि ब्लँकेटचा वापर सुरू झाला. शेकोट्या पेटल्या. पण हवामान कधीच एकसारखं राहत नाही. या निसर्ग नियमानुसार वातावरण बदलणार आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या संकेतांनुसार पुढचे काही दिवस थंडी काहीशी कमी होणार आहे. पण या वातावरण बदलात पाऊस परत येणार का? पाऊस झालाच तर तो महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होऊ शकतो? या सगळ्या बदलाचं कारण काय असेल आणि थंडीची स्थिती पुढं कशी राहील? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खऱ्यान भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर पावसाळी स्थिती दूर होऊन थंडीचे दिवस सुरू झाले. थंडीचा हा कडाका नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राहील. या दोन्हीही शक्यतांबाबत आपण हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार यापूर्वीच भाष्य केलं होतं. हा व्हिडिओही त्याच आधारावर आणि माहितीत भर घालणाराच असणार आहे, त्यामुळे तो संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, थंडीचा हंगाम असल्यानं तापमान कमीच राहणार आहे, पण पुढचे काही दिवस थंडीचा कडाका निश्चितच कमी होत जाणार आहे. थंडी कमी होणार म्हणजे ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. थंडी कशामुळे पडते हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओत पाहिलंय, पण थोडक्यात आणि ढोबळपणे सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातलं हवामान कोरडं झालं म्हणजे वातावरणातून बाष्प निघून गेलं की तापमान आपोआपच कमी होतं आणि गारवा जाणवू लागतो. अशाच वातावरणात देशाच्या उत्तरेकडच्या राज्यांमध्ये थंडी वाढली आणि तिथून आपल्याकडं थंड आणि कोरडं वारं येऊ लागलं की महाराष्ट्रातही थंडीचा कडाका वाढतो. हीच स्थिती जुळून आल्यानं महाराष्ट्रात थंडीच्या लाटा आल्या. पण वाऱ्यांच्या या खेळात वातावरणात बाष्प येऊ लागलं की थंडी कमी होत जाते. समुद्रातून येणारं हे बाष्प उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांना आणि थंडीला अटकाव करतं, त्यातूनच थंडी कमी होत असते. पुढचे काही दिवस बंगालच्या उपसागरात एका पाठोपाठ एक कमी दाबाची क्षेत्र निर्माण होत आहेत. त्यातून दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. त्यातलंच काहीसं बाष्प महाराष्ट्रात येणार असल्यानंच थंडी कमी होऊन काही भागात पावसाळी स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हिवाळ्यात थंडीच्या लाटा येणं किंवा काही वेळेला पावसाळी वातावरण तयार होणं स्वाभाविक असतं, पण या दोन्हींचं प्रमाण वाढलं तर ती चिंतेची बाब असते.
थंडीच्या लाटा वाढल्या किंवा थंडी जाऊन जोरदार पाऊस झाला तर धोकादायक स्थिती तयार होऊ शकते. त्यानुसार पुढं काय होणार हे आपण पाहूच, पण थंडीची लाट कशाच्या आधारावर जाहीर होते हे सुरुवातीला थोडक्यात समजावून घेऊ आणि त्यानंतर महाराष्ट्रात कोणत्या भागात आणि कोणत्या कालावधीत पावसाची शक्यता असेल हे जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, गेल्या अनेक वर्षाच्या तापमानाच्या आकडेवारीवरून हवामानशास्त्र विभागाकडून प्रत्येक ठिकाणाची आणि प्रत्येक दिवसाच्या तापमानाची एक सरासरी काढलेली असते. मैदानी भागामध्ये रात्रीचं किमान तापमान 10 अंशांखाली आलं आणि सरासरी तापमानापेक्षा हे तापमान 4.5 अंश ते 6.4 अंशांपेक्षा कमी असलं की त्या भागात थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. थंडीची तीव्र लाट येण्यासाठी तापमानातली ही तफावत 6.5 अंशांपेक्षा जास्त असावी लागते. मुंबई आणि कोकण सारख्या किनारपट्टीच्या भागासाठी तापमान 15 अंशांखाली आणि सरासरीपेक्षा 4.5 अंशांनी कमी असलं तर ती थंडीची लाट समजली जाते. याच आधारावर महाराष्ट्रात अनेक भागात थंडीच्या लाटा आल्या, पण थंडी कमी होऊन पावसाळी स्थिती कुठं निर्माण होईल हे आपण आता जाणून घेऊ. मित्रांनो, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात वातावरणात झपाट्यानं बदल होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रात काही भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. या काळात थंडी निश्चितच कमी होईल. सगळीकडे नाही तर तुरळक भागातच हलक्या पावसाची शक्यता आहे. या काळात धुक्याचे दिवसही अनुभवता येतील. त्याचं प्रत्येक विभागानुसार चित्र आपण आता पाहू. कोकण विभागाकडे पाहिलं तर याही भागात तापमानात मोठी घट झाली, पण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई आणि ठाणे परिसरासह पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यातही ढगाळ स्थिती राहू शकते. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यात थंडीच्या तीव्र लाटा आल्या, पण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या भागात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यात थंडीच्या लाटा आल्या. या जिल्ह्यातही थंडी कमी होणार आहे. कोल्हापूर, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात तुरळक भागात नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. अनेक भागात केवळ ढगाळ स्थिती राहू शकते. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यानं थंडीच्या लाटा अनुभवल्या. या भागात थंडी कमी होऊन धाराशिव आणि लगतच्या भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. मराठवाड्यात काही भागात केवळ ढगाळ वातावरण राहील. विदर्भाचं चित्र पाहिलं तर यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीच्या तीव्र लाटा आल्या. नोव्हेंबरच्या शेवटच्या टप्प्यात प्रामुख्यानं पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे, तर अनेक भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. वातावरणातला नवा बदल घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.